तुम्ही ऊर्जा मंत्री होतात, त्या संदर्भानेच एक प्रश्न आहे. ज्यावेळेस शेतीच्या संदर्भाने लाईटीचा विषय येतो आणि अशा वेळी रात्रीची लाईट सोडणं म्हणजे हे एक व्यक्ती म्हणून, एक राजकारण वेगळं बाजूला ठेवलं आपण, ती एक व्यक्ती म्हणून ते कितपत योग्य वाटतं? हेच जर प्रमाण आपण उद्योगपतींना लावलं तर उद्योगपतीची लाईट आपण रात्रीची सोडू शकत नाहीत. अशा वेळी शेतकऱ्यांच्या बाबतीत असं दुजाभाव का? तर सोडायची असेल तर दिवसा लाईट सोडण्याला काय प्रॉब्लेम? म्हणजे अशा अनेक घटना घडतात की शेतकरी ज्यावेळेस दारे धरण्यासाठी जातो त्यावेळेस साप चावणं वगैरे अशा काही घटना घडतात. म्हणजे हे शेतकऱ्यांच्या बाबतीत असं का घडतं? का अधिकारी असतील किंवा नेते मंडळी असतील, काय सांगाल याबद्दल?
नाही, तुम्ही जो विषय मांडला तो एकदम योग्य विषय मांडला. ही बरोबर आहे, रात्रीच्या वेळेस आजकाल बिबट्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. अक्षरशः लोक शेतात जायला घाबरतात, थंडी असते आणि अशा परिस्थितीमध्ये रात्री आपण बघतो की काही एक आठवडा दिवसा एक आठवडा रात्री असं शेड्यूल आहे. तर ही अत्यंत शेतकऱ्यांची मागणी ही रास्तच मागणी आहे, याच्यामध्ये काय दुमत असण्याचं काहीच कारण नाही. मी खरं ज्यावेळेस या खात्याचा कारभार हातामध्ये घेतला त्यावेळेस मी याच्यावरती सुरुवातीला खूप बैठका लावल्या. तर माझ्या असं निदर्शनास आलं की लगेच शॉर्ट टर्ममध्ये ह्याच्यावरती करायला एवढं सोपं नाही आहे. कारण की आजकाल आपण एखादं जे सबस्टेशन असतं जे शेतीला वीज पुरवठा करतं त्याच्यामध्ये शेतीचे दोन फीडर आणि एक गावठाण फीडर अशी एक साधारणपणे रचना असते. आणि आता त्याची कपॅसिटीच एवढी झालेली आहे की एका वेळी एकच फीडर शेतीचं चालेल अशी एवढी त्याची साधारणपणे क्षमता त्या सबस्टेशनची असते. अशी परिस्थिती आता येऊन ठेपलेली आहे आणि त्यामुळे एका वेळेस शेतीचा एक फीडर चालतो आणि एक रात्री चालतो असं आहे. आणि असं जर दोन्ही फीडर एकदम चालवायचे असतील तर त्या सबस्टेशनची क्षमताही दुपटीनं करावी लागेल. अशा सगळ्या हजारो सबस्टेशनची क्षमता लगेचच्या लगेच दुपटीनं करणं आणि एम ई आर सी हे दर ठरवणं किंवा हे सगळे एम ई आर सीचा देखील याच्यामध्ये खूप रोल असतो, त्यांची देखील परवानगी घ्यावी लागते. अशा सगळ्या मी खूप बैठका घेतल्या हे करण्यामागं आपण केलं पाहिजे. माझी देखील आजही तीच भावना आहे खरं की हे केलं पाहिजे. मग याच्यावर शॉर्ट टर्म लगेच काय सोल्युशन नव्हतं, पण लाँग टर्मचं सोल्युशन जी काही मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना मागच्या आमच्या मागच्या सरकारनं चालू केली होती, आम्ही त्याच्यामध्ये आणखीन सुधारणा केल्या. त्यावेळेस ते फक्त शासकीय जमिनीवरती सौ सौर ऊर्जेचे प्लॅन टाकायचे आणि त्या भागातल्या लोकांना दिवसा वीज द्यायची असं मागच्या सरकारचं होतं. आम्ही त्यामध्ये खाजगी जमिनी देखील आणल्या की एखाद्या सबस्टेशनच्या बाजूला जर कोणाला खाजगी जमीन द्यायची असेल तर त्या शेतकऱ्याला एकरी तीस हजार रुपये वार्षिक भाडं पण देखील महावितरण देईल आणि त्याची जमीन घेऊन तिथं सौर पॅनल लावून आपण दिवसा वीज देऊ, अशी आम्ही सुधारणा देखील त्यात केली. मी स्वतः लक्ष घालून ते पोर्टल शेतकऱ्यांना कसं सोयीचं सोपं वापरता येईल असं देखील करायचा प्रयत्न केला. असे बरेच केले. त्यानंतर मी मगाशी देखील बोलल्याप्रमाणे आदरणीय नितीन राऊत साहेबांना त्यांची त्यांना मी काही कल्पना कानावर घातल्या. आदरणीय अजितदादांना देखील सांगितलं की असं असं जर काय आपण केलं तर दादांनी देखील मला त्याचा डिटेल प्लॅन जर आकडेमोडी काढून आणायला सांगितल्या की अजून जर आपण काही क्रॉस सबसिडीमध्ये काही फेरफार केले, शासनाने थोडीफार जर काय मदत केली तर आणखीन आपण हे प्रकल्प जास्त प्रमाणावर जर काय केले, कुठल्या परकीय संस्थांकडून कमी व्याजदराचं, जसं की मेट्रोला अर्ध्या टक्क्यांनी हे आहे कर्ज मिळालेलं आहे, अशा आंतरराष्ट्रीय बँकांकडून काही सवलतीच्या दराने कर्ज घेऊन अजून हा प्रोजेक्ट गतिमान कसा करता येईल का, याचं देखील आमची चाचपणी माझी आदरणीय दादांनी देखील सांगितलं होतं, चालू होती. पण दुर्दैवानं हे सगळं मध्येच असं झालं आणि या सगळ्या गोष्टीला ब्रेक लागला. पण तुमची भावनेशी मी अत्यंत माणूस म्हणून अत्यंत सहमत आहे की शेतकऱ्याला देखील खरं दिवसा वीज ही भेटली पाहिजे. आणि ऊर्जा खरं मी कॅबिनेट मंत्री जरी नसलो, शेवटी धोरणात्मक निर्णय हे राज्यमंत्र्यापेक्षा कॅबिनेट मंत्री जास्त प्रमाणात घेण्याचे त्यांना अधिकार होते, तरी देखील माझ्या परीने मी हे अजून जर आम्हाला अजून आठ वीस वर्ष मिळाली असती तर निश्चितपणे मी खात्रीपूर्वक सांगतो की ह्या मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाला देखील अजून गती देण्याचं काम आणि राज्यातल्या आणखीन शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचं काम झालं असतं. माझ्या मतदारसंघामध्ये मी हे दोन तीन प्रोजेक्ट केले, एक आता पूर्ण झालेलं आहे, ते मा तिथं देखील हे असे दिवसा वीज देण्याचं माझं धोरण होतं. अडीच वर्ष आणखीन मिळाले असते तर खात्रीपूर्वक या योजनेला आणखीन गती देता आली असती.